मराठी शाळा मळेकरवाडी.
1960 मध्ये जी स्थापना झालेली आहे.
ही नवीन स्टाईल आहे आता कोकम पाडायची.
केलेलं आहे. स्टेक फेकून द्यावी.
हा, मी इथे चिकन बनवतो, तिकडे काय बनतोय?
त्यालाच बोलतात ना कौलावर.
हा, कसं आहे? छान. असं दाखव. वाव. चला, आम्ही चाललो पुढे. समर्थ मित्रांनो, स्वागत आहे आजच्या आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आपण आता आलो पण आहे गावाला. तर याच्या आधी व्हिडिओ काढणार होतो, पण दुर्दैवानं आपल्या गाडीचा ॲक्सिडेंट झाला. त्याचा पण फोटो मी व्हिडिओमध्ये टाकतो. तेव्हा मी तो व्हिडिओ काढणार होतो घाटातला, पण तो व्हिडिओ काढताना आला. तर आपण आता खाली निघालो. तो एक सेपरेट व्हिडिओ मी त्याचा बनवेल की नक्की काय कसं झालं. आम्ही मेन म्हणजे आम्ही सगळे सेफ आहोत, थोडे गाडीमध्ये आम्ही सगळे सेफ आहोत. आणि आम्ही ना ही मम्मी खाली आहे, बाकी सगळे मग आम्ही सगळे पुढे गेले आणि आम्ही मागे राहिलो.
काठी नाही आणली, काठी नाही आणली.
हां, बघा मम्मीच्या डोळ्याला कसा लागला. तर तसं तुम्हाला नंतर एक व्हिडिओ मी सेपरेट व्हिडिओ बनवेल, कसा आमचा ॲक्सिडेंट झाला, काय झालं, गाडी कधी भेटणार आहे, सगळं सगळं सांगेन.
अरे कुठे आहे तुम्ही?
तो बघा भावाचा आवाज आला.
अरे कुठे आहे?
हा जो रस्ता आपण चाललोय ना, हा आमच्या मम्मीच्या लहानपणाची ही शाळा आहे, जिथे मम्मीने लहानपणी शिक्षण घेतलेलं. आता ही शाळा अर्धी मोडली आहे.
अबे इथं आहे आम्ही. करबंद करबंद.
इथं आधी करवंद.
करवंद तिथे पण आहेत ना. हा, आलो आलो.
मस्त आम्ही आलोय.
हो हो. अबे इथून हा. हो हो. ए संकेत, खाली बघ इथून पहिले.
इथं बघून जायला पाहिजे. बघा कसा रस्ता आहे
काटे ना आणले हातात.
इथे. पावसाळ्यात ना इथून असं पाणी, इथून असं पाणी असं जातो खाली. हा,
बघ करवंद. बघ काळी काळी करवंद.
इथं आता आपल्याला करवंद बघायला भेटतात.
गोड आहेत. मग बघ वरती बघ काय झूम कर.
बघा, करवंद. ही अजून इथं पिकली नाहीत करवंद. ही हिरवी करवंद अजून पिकायची आहेत. करवंद.
हा आपला एक मेंबर आहे आणि हा आपला तिसरा ब्लॉकर आहे. बघू शकता तुम्ही, बघू शकता.
हा माझ्या मामा भाऊ सोम.
ठीक आहे, चला नाही मागे या,
आज तशी नवीन पहिलाच व्हिडिओ वाटतं शूट करतोय.
चला
पोस्ट करणार आहे का ते माहीत नाही, पण तो काढतोय.
चला पटकन या, मागे या.
मेन टॉपिक मी सांगायचं राहून गेलो. आज आम्ही आता खाली आलो रानामध्ये वनभोजन करायला. सगळं कोकणामध्ये पोपटी करतात तसंही वनभोजन पण करतात. ते आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहे कसं वनभोजनमध्ये काय काय करतात, कसं करतात.
कोकणातला रानमेवा. चला पुढे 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 हा परत आपल्याला जंगल
आमची जुनी
त्यांची जुनी शाळा
आज आमच्यावरती स्वामींची कृपा आहे, त्यामुळे आम्ही एवढा मोठा अपघातातून वाचलो.
आमची आमची
ठीक आहे, आम्ही कोकणातून होतो.
हो कच्ची आहे करवंद.
कच्ची करवंद आहे
इथं जपून चालायला लागतो, एवढी झाडं आहेत ना,
ही सगळी करवंदाची झाडं.
ते करवंद
सगळी करवंदाची झाडं ती.
या ही आपल्या शाळेकडे जायची वाट आहे.
ही शाळेची वाट आहे. म्हणजे मम्मी माझी असेल.
बघू शकता इथं मी आपल्या
मम्मी कितवीत होतीस का शाळेत होती तेव्हा इथं?
करवंद, ही करवंद घ्या, ही
आमची शाळा आहे.
कितवीतली?
घ्या.
हा ही झाली 20-25 वर्षापूर्वीची शाळा आहे आमची.
कितवी कितवी?
आणि ही 20-25 वर्षाची शाळा आहे, बघू शकता तुम्ही.
तिथं आम्ही शिकलो. तिथं बोल आमच्या आई बाबा मम्मी पप्पा शिकले.
मी तुम्हाला दाखवली आमची शाळा.
हे बघ करवंद.
करवंद आपण बघू शकता किती मोठी मोठी काळी काळी.
एक करवंद मी पण खाऊन बघू.
ठीक आहे, ही बघा खूप आलेली आहे तिथं.
हा बघा करवंद.
आपला ब्लॉकर पण खातोय करवंद. ठीक आहे, आपण खाऊ शकतो, मी पण खातो.
माझा हात आलेला कॅमेराला बघ करवंद दिसतंय का तुम्हाला? मला उन्हामध्ये ना स्क्रीन दिसत नाही क्लिअर. त्याला चीक पुसून घेऊ. आंबट गोड्या. आंब्याचं झाड बघा. इथं सगळे माझे भावंड मामी सगळे आलेत. मामीने सुरुवात केली साफसफाई करायला.
आपला छोटा साईज काय करतो बघा,
हो. हे बघा ही शाळा,
झाडू मारायला
येऊ द्या, येऊ द्या सर का.
डायरेक्ट मारायला येते.
आमची शाळा आहे मग.
हे बघ
अमेरिकावरून ती मारायला येते.
ही शाळा आहे मम्मीची.
थंड
तो दीपक दिला ना दीपक.
हा ब्लॉकर आपला दुसरा ब्लॉकर त्याला आपण जाऊया.
इथं शाळेचं झेंडावंदन करायचा तो दांडा.
शाळा दाखवत आहे,
शाळेत जाऊ नको आतमध्ये, आतमधून बाहेरून बघ.
बघू शकता तुम्ही. ही बघा, ही
बघा, जीप मराठी शाळा मळेकरवाडी.
मराठी शाळा मळेकरवाडी बघू शकता. 1960 मध्ये जी स्थापना झालेली आहे, बघू शकता तुम्ही.
इथं तुम्ही बघू शकता वारुळ आहेत. शाळा तोडली आहे, पण आत जायला भीती का वाटते का सर्प किंवा काय असू शकतं, त्यामुळे आम्ही आत जात नाही.
तुम्हाला किचन दाखवू शकतो मी. इकडची पोरं आधी इथे किचन मध्ये सर्व बनवायची.
हे सगळं निसर्गाच्या गोष्टी आहेत, त्याला आपण त्रास द्यायचा नाही कधीच.
हे सर्व हा इथं किचन दाखवा ब्लॉकर. तर आपल्या ब्लॉकरला बोलवलं आहे, तर आपल्या किचन बघू शकतो.
ए तिथे नको जाऊ.
सध्या तरी काय नाही,
हा काय तिथं
काय नाही आता सध्या इथं, सर्व रूम खाली आहे
मस्त जागा आहे
आपण. आणि आपल्या धरणाचं काम चालू आहे, ते पण तुम्ही बघू शकता.
इथं. हा धरणाचं काम.
पूर्ण मोकळं झालंय.
हा बघा इथं तुम्ही आता बघत असाल आम्ही चाललोय या साईडला पालगडचं मोठं धरण असं होणार आहे.
बघू शकता इथे मोठं असं धरण होणार आहे. हे बघा तुम्ही बघू शकता इथं खूप काम चालू आहे इथे.
बघा, तिथे समोर तुम्ही दिसायला काम चालू आहे. हा इथं काम
चला आपल्याला बोलवणं आलेलं आहे. आता आपण ब्लॉग जरा 5 मिनिटासाठी बंद करतोय. बघा माझ्या
हे बघा, हे असे हे आत्ताचे नवीन ब्लॉगर.
हे बघा, हे खूप जुने ब्लॉगर आहेत. चला ह्यांचे व्ह्यूज पण लाखात जातात, पण जाऊ दे आता उतरलेले आहेत ते हजारोपर्यंत जातात. ठीक आहे, मी तुम्हाला ओळख करून देतो. ही ह्या ब्लॉगर शाळेमधल्या मेंबर होत्या ह्या.
हे बघ, ही माझी मामी इथं कचरा काढते, साफसफाई.
ही माझ्या आत्या, ह्यांना तर तुम्ही ओळखता, हे अमेरिकावरून खास मागवलेली आहे.
मामी बघ इकडे.
हा ब्लॉगर आपला
हे बघ.
हाय.
पप्पू याला पप्पू बोलतात.
पप्पा, पप्पा काय करतायत? पप्पा
छपरी छोटा भीम, छपरी छोटा भीम. मी माझी मोठी मम्मी
हा रुद्र,
आम्ही साफसफाई करायला आलेलो आहे.
पप्पू, सोम, आपला गौरव
साफ कशी करायचे दाखवते दादा. साफसफाई दाखव,
सध्या तरी वेळा घेऊन सर्व साफ करतात.
आणि सिद्धी.
बघू शकता हिला कोकणातला या.
साफसफाई दाखव. दादा
चला आता इथं साफसफाई करू, मग पुढे लगेच भेटू.
ते बघ, दाखव.
तर आपण आता खाली इथं आलो रानात.
हे कोकम मच्छीत टाकतात कोकम.
ए ए अरे कोकम दाखव इकडं.
हे
नॉन व्हेजिटेरियन मध्ये हे खूप वापरतात.
कोकम रस. हा कोकम रस सुकून मच्छीसाठी
हे बघ, कोकम खाते मामी.
हा मी तुम्हाला दाखवलं आता कोकम मस्त आहे.
सुकवायचं आणि मच्छीसाठी.
खाऊन
नॉनव्हेजला एवढी टेस्ट येते.
बियांपासून तेल बनतो.
बियांपासून तेल, औषध.
आपलं सांगत आहे.
याच्या सीड्स पासून तेल बनतो बस.
जरा परत सांगा, जरा परत सांगा,
आणि हीच कोकम सुकून काळी बनतात आणि ती मच्छीमध्ये वापरतात.
काय परत एकदा
काय परत सांगा.
ही कोकम सुकून काळी होतात, ती मच्छीत वापरतात ती ही कोकम.
आयुर्वेदिक आहे. हा,
हा, तुम्हाला समजलं असेल, ते बाहेरून तुम्ही मागवता ते
आणि कोकमा
समजलं नसेल तर आत्याचं लोकेशन देतो, तिला जाऊन
हेच वापरतात.
हा
हे आमच्या
विचारा.
लोकेशन आहे, नंबर द्या.
नंबर देतो.
कोकणातूनच कोकम घेऊन हॉटेलमध्ये विकतात.
नाही नाही, कोकम ज्यूस बनवतात तो.
बघू शकता,
ही नवीन स्टाईल आहे आता कोकम पाडायची.
अरे हे कोकमाचं झाड
ते बघा कोकमाचं झाड, इथे सगळीकडे कोकम दिसत असतील तर बघा, ते
हे वरती कोकमाचं झाड आहे पूर्ण.
न्यू स्टाईल आंबरे.
बघा, ते बघा
आणली ना.
बघू शकता कोकम कसे
लाल लाल कोकम दिसत आहेत.
अरे पिशवी कुठे आणली वहिनी?
पाडायचे, डायरेक्ट झाडच हलवावा.
आता झाड हलवत आहेत.
त्याने कोकम गदा गदा खाली पडतायत.
जरा जरा नको नको जरा.
गदा गदा
गदे खा ना. असं फोडायचं.
हा बघा, याला कोकम खाता येत नाही.
फोडायचा
तेव्हा अशी फोडायची आणि सुकवायची ती आणि खायची.
आणि असा खायचा.
गोड आहे.
आंबट आहे,
गोड नाही वहिनी, कोकम गोड नाही.
आंबट आहे खरं.
गोड आहे.
गोड आहे ते, गोड आहेत पूर्ण.
मग
बघू शकता,
मग हा काय होता आंबट आहे.
कोण
ए ती कार दोन ती बघ खा.
मला आंबट लागला, मला आंबट भेटला.
आई ते वरती तर जातो बघ, दोन
इथे वरती,
कोकम पुढे.
ते बघ, ते बघ, हा बघ इथे दिसले दिसले.
इथं वरती दोन कोकम आहेत.
चला दाखवतो तुम्हाला, या बघायला.
हा चला दिसले, आपण पाडूया.
हे बघा,
कोण काढतोय?
कुठे आहेत?
काय काय
हे इथं हे बघा, हे बघा,
ए बघा दोन कोकम.
हा बघा, तुम्हाला दिसले हलवा.
हलवा
हे कोकम
हे बघा कोकम पडणार आता.
हलवा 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 हलवा.
काटा तुटला कुणाला
ए संकेत आहे घे की.
आपल्या एका मेंबरला काटा टोपलेला आहे, बघू शकता.
ते नाही हलवून पडत.
द्या उठ्या.
थांब.
वर चढायला लागलेला.
त्याला काय दिसतोय ना बघू शकतो.
चढू काय? ए जरा बघ, मी चढतो वर.
काय पडला पडला पडला.
पडले, ए पडला
हे
हा बघ एक इथे पडला
बघा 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 बघा,
दाखव कोकम, दाखव दाखव
कोकम.
हे कोकम पडलेलं आहे.
इकडे.
आपण एका ब्लॉकरला देऊया.
हा बघा, हा कोकम,
हा असा कोकम आहे.
हा ब्लॉगर आता खातोय.
हा बघ,
हा कोकम.
हा इथे एक पडलेला आहे बघा.
हा तो बघा, इथं पण एक पडला, बघू शकता तुम्ही.
खाऊन बघा, खाऊन बघा ताई, ताण नाही लागत.
हा बघ. हे नाही.
तर मला कॅमेरा पकडा जरा, मी दाखवतो कोकम कसा खातात. हा
बघा जरा कोकम,
ब्लॉगर आडवा पकड,
आडवा आडवा कर.
थांबा थांबा, वा.
आडवा. ते मी पकडतो.
हा बघ, असा फोडायचा.
बघू शकता आपला एक मेंबर कोकम खातोय.
हा बघ,
असा असा घ्यायचा.
हा बघ, असं कर, असा
हा मग ह्याला असा
असा घ्यायचा बघा. सर्व हे
फोडायचा.
अरे ताण नाही लागत खाल्ला तर.
तुम्हाला कुठून दाखवू शकत नाही कोण, आम्ही दाखवतो.
आणि हे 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 खायचं असतं.
बघू शकता बघा,
त्यातल्या बिया
बिया
इथल्या बिया खाला, साला फेकून द्या.
खायच्या आहेत म्हणजे सीड्स.
खायच्या, चुपायच्या.
बघू शकता बघा,
ते बघा.
बर.
त्यांनी खाल्लेलं आहे.
नाही नाही मी आहे ना.
गोड आहे.
आणि सीट थुकून द्यावी, नाही तर सी गिराल तुम्ही.
ए सी घेऊन टाकायची असते बिया.
बघू शकता ह्यात किती आपल्या आपल्या
या सालेपासून यूज होतो, पण आता हे आपण खाऊ शकत नाही म्हणून ह्याला असा पाठी फेकून द्या.
हा
ए सुकवायचे असत त्या.
हा
इथे बघा, इथे
आता उष्टी झालेली आहे, आपण कसं सुकवायचं?
तेच.
हा बघा, हा घर आहे,
3-3 मोबाईल आहेत रेकॉर्ड करण्यासाठी.
हा हे असं डायरेक्ट.
बघा हे दोन आणि अजून एक आहे.
हा घर
हा बघा, घर असा खावा, बघू
बरं असते.
काय का.
शकता, आणि फेकून द्यावा. चला आपला एक मेंबर पुढे गेलेला आहे. आपण कोकम मस्त बघितलेली.
हम्म
बघा तिथे एक तिथे खाताय ते बघा, ते बघा, भेटले, दिसले दिसले.
कोकम खायचंय.
जसा आंबा असतो ना
ते बघा, ते बघा,
हम्म
त्या प्रकारे ते होता हा सफेद.
फक्त याच्या बिया खायच्या असतात.
याच्या बिया खायच्या नसतात, आम्ही खात नाही.
खायच्या असतात. घेऊन टाकायच्या याच्या, घेऊन टाक. चावायचं नसतं ते. आता हा चावतो आणि टाकून देतो.
फेकून दे.
आता याच्या बिया पडल्यात, ह्याच्या आता
आता इकडून झाड उगणार. आम्ही ह्याची मदत केलेली आहे. चला
आता ह्याच्या पाऊस पडेल मग ह्या जमिनीत जातील आणि याचं झाड अजून एक उगवेल.
आम्ही नैसर्गाची मदत करतो.
हे बघा, हे हिरवा हिरवा कोकम, ह्यापासून पण त्या आपल्या ब्लॉकला देऊ.
असं ब्लॉगर काहीतरी सांगत आहे बघा. हा कच्चे कोकम आहेत.
ह्यापासून काहीच बनणार नाही, हे पिकलेच पाहिजेत म्हणून ह्यांचा काही यूज नाही.
<laughs>
कच्च्यापासून आमटी बनते.
अच्छा आमटी बनते, चला नवीन
आमटी बनते
कच्ची आमटी बनवता येते.
माहिती.
नवीन.
त्याला काय बोलतात माहिती काय?
कोकम साग असं बोलतात,
आणि ह्याच्यापासून कच्च्या कोकमापासून कोकम सार पण बनवू शकतो आपण.
कोकम सार बनतो. तुम्हाला माहित नसेल तर गुगलवर सर्च मारून बघा.
तुम्हाला माहिती नसेल,
आमच्याकडे टाइम नाही एवढी सगळी रेसिपी दाखवा.
ह्याच्यापासून आपण हे बनवतो.
हा, कोकम कढी.
कोकम कढी.
ऐकलं
कोकम कढी त्याला बोलतात.
कोकम कढी ह्याच्यापासून बनते.
मारून बघू शकता.
बघा. चला,
मग आता हा कच्चा आहे, ह्याचा काय करायचा?
आता ते खिशात भर किंवा फेकून दे.
जा पिकून ये.
फेकून दिलेलं. आणि हे
चला आपण इथून निघूया.
हे कुडाचे फुलं हे बघा, ह्या फुलाची भाजी बनवून खातात.
परत आपण बघितलं कुड्यांची भाजी. बघ इथे किती कुड्याची फुलं आहेत
इकडे आहे सगळीकडे तेच आहे.
ए जेवायला पानं तोडून घ्यायची. मग ह्याच्या पानं जेवतात. ती केळीची आणूया. या पानं जेवतात.
हे बघा कुड्याचे फुलं किती आहेत बघा. ते बघा
कोयता कुठे?
बघू शकता. बघा फुलं गुच्छ आहे.
हा बघा.
एवढी तोडली तरी
कोयता दे, कोयता कुठे धर.
आता ही पानं तुम्हाला दिसत आहेत, ह्या पानामध्ये जेवण केलं जातं, वन जेवण ह्या पानात होतं.
आपल्याला खूप छोटी भाजी, एवढीशीच भाजी भेटते.
हे का इकडून या अजून.
तरी पण आपण केळीची
तर आता ही पानं तोडायला बघतायत.
तर या पानं होतं जातो केळीचे पानं म्हणजे बनाना लीव.
पानं घेऊ शकतो. हे बघा
बघा हे आहे आमचं कोकण,
बनाना. हो, हे आमचे
हे बघा, हे कसले लीव्ह आहेत?
हे कुठली पानं आहेत?
जेवायची पानं.
ह्याला थोडक्यात बोलतात जेवायची पानं.
हे जेवायचे पानं असं म्हणजे जेवायची पानं बस. हा बघा सरमाडतोय कुठे.
ढेकर आला मला.
अरे रुद्रा, कोयती खाली घे, कोयती खाली घे, लागेल.
हा निश्चय कोकम खातोय आणि कोयती वर धरले.
ताई पाण्यात घ्या.
त्याला सांगून ठेवा, नाही तर वेगळ्या जागेवर घुसेल कोयती. आणि जर वेगळ्या जागे घुसली तर जाऊ दे.
हे बघा, ही करवंदाची झाडं, याला करवंद आले नाहीत अजून.
बघू शकता अजून आपण तोडतोय. ती छोटी आहेत ना, ती मोठी झाली की
करवंदावाली झाडं आम्ही बघू आपण. थांबा, ब्लॉगर एवढं मेहनत करते, पाय गेला तरी पण.
मॅन वर्सेस कोकण जंगलचा मालक आपल्यावर सोम आणि पप्पू आहेत.
लाईक असं करते.
सर्व जंगल आमचंच आहे.
आता इथून जायचं म्हटलं ना लय टेन्शन आहे.
चला आम्ही आमचा मेन ब्लॉगर आणि कॅमेरामॅन बघा, आमचा ब्लॉगर आणि कॅमेरामॅन.
या ब्लॉगरची पण आहे.
तुम्हाला एक जास्त गोष्ट दाखवतो की आता मी एकातून मोबाईल घेतला म्हणून असं चालतोय.
इच्छा आहे आपला पहिला ब्लॉगर दाखवतोय.
अशी प्रत्येक ठिकाणी ना ही अशी अशी ही काटेरी झाडं आहेत.
हळूहळू जा.
हे बघा, ह्याला काटा किती मोठा आहे बघा. हा काटा जर रुतला ना तुझा स्किन फाडल, एवढा तो डेंजर आहे. टाकली आणि बसली खाली.
एक आमचा मेंबर ते पाणी आणायला गेलेला आहे.
हा मगाचपासून एकच कोकम चारतोय.
हो, आता बाकीचे येत आहेत, त्यांची वाट बघूया. पण ना आता इथे चटई झोपले बघा.
यात हकते केवढे.
आणि वर हा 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 बघा किती मस्त वाटते.
काय पण बोलतो ना चेहरा डोळा बघून बोलती
तरी बरं आहे ना भैया?
वनाच्या मस्त झाडाच्या सावलीत झोपले मस्त.
जबरदस्त झाली.
आणि इथे शाळा, सावली आणि मस्त.
अरे गाडी बघूनच लोक बोलतात झालं काय गाडी येड्यागत गाडी चालवली.
नशीबोन आहे.
आता आम्ही चिकन बनवतोय.
अर्धा किती जवळ गावाच्या जवळ येऊ.
हे चिकन बारीक नाही केलं ना मम्मी?
करायला पाहिजे माझं.
आणि हात तुझं खराब आहे ना?
तुझं हवा ना.
घर आता वाटायचं आहे तिकडे घे रस्त्या नको.
गेले होते, काळं पडलंय बघितलं नाही, फोटो नाही पाठवला तुला ना मी. काळं झालंय साईडला.
हो, इथे सतीश मामा.
आहे ठीक आहे.
हा सतीश मामा,
हा, ते डोक्याला कपाळाला आणि डोळा काळा पडला माझा बाहेरून.
ही आमची नवी नवरी.
तुला चुत्या बनवतोस काय?
लावलेली गोळ्या पण आहेत, क्रीम पण दिला मी.
लोगो बनवायचा आहे, लोगो बनवायचा आहे. हा हा
अम्मा व्हिडिओ चालू माझा.
चल हा चल. हो हो.
कुठे आहेत? पासत ना आणली होय.
हे तुम्ही लोकांनी माझे फोटोज ना मला पाठवलात.
कोणते
खाली एक झाली खुंटी, झाली एक
कुठे गेला?
कोणते हल्दीचे बिल्दीचे.
खुंटी
तुला कळतंय का? तुझा व्हिडिओ बनवत होतो, तुझ्या भेटलीच नाही, तो ब्लॉग कॅन्सल केला मी.
आंब्याची खुंटी लावली.
दीदी
जा पुन्हा लग्न करा, मला पुन्हा ब्लॉग काढायचा आहे.
तिकडे धार तरी आहे का? हा
युट्यूब फेमस होणार आहे.
मामी इथं चिकन बनतो, मग तिकडे काय बनतोय?
इथं भाजायचंय.
हा भाई चिकन मस्त
तिचा मसाला टाकतो.
इथं तंदुरी बनवणार. हा मजा मॅडम.
हळद टाकू. बस. तिखट पाहिजे का रे चिकन?
हो मग तिखट मला रानात बसून तिखट पाहिजे,
पोरा पण खाणार आहे तो.
झणझणीत.
झणझणीत आला पाहिजे.
इथं काहीतरी घे मापाई. तोच घे ना, हल्दीला घेतलेला असतो आता. तो तुम्हाला टाकायचं.
कनेक्ट करून दे.
दोन दोन पानं.
मामा आपलं व्हेज आहे तरी बनवणार.
मी नाही बनवणार, तयारी त्यांची
चांगलं झालं असं.
मेन म्हणजे हे तर काय
होय, तिखट सगळं कमी आणलंय. सगळं आणलंय पण.
हा
इकडं.
स्पेशल मसाला आहे तो.
अरे भरपूर आहेत फाटी इकडे.
हिंगाचा खडा आहे ना, खराब नको.
अरे हा ताई जाते तिकडे गणपती.
एवढी फाटी इथं पडले.
चिकन घे.
दादा कनेक्ट करून दे.
हा
मला चिकन पडेल तुमचा.
आम्हीची आयडिया बघा.
जंगली आहे ती, जंगली.
मग वन जेवण म्हटलं तर वनासारखं करायला पाहिजे.
काय आहे, कोणाला व्हिडिओ कॉल केलाय? कोणाला व्हिडिओ केलाय? लॉग बनवतोय.
हा
लसूण घेतला ना काय?
ती मावशी, मावशी तू तर खात नास ना ग चिकन?
नाही बाई, माय लागली बाई, माय एवढी मोठी झाला.
तुला तुला आता दाखवून दाखवून खाणार आहे.
मी थांबणारच नाही इथं, आम्हाला निघायचं आता.
हा कर.
आपण धू. आणि ह्याला ना पिशवी तर थांबा, लिंबू लाव जरा, मसाला लाव.
संध्याकाळीच आहे ना गाडी आता.
बाय नाही दूध आंबट. हा बाय दूध आंबट आहे.
तर पाणी टाकायचं.
एक तू हे पूर्ण दोन्ही तू. हा
हा हा मस्त. आता वाटला मसाला. इथं चिकन फ्रायची तयारी चालू आहे.
आणि कैरी खायची सुद्धा तिकडे.
तिकडे कैरी हे घे
ए तू लगेच जाऊ नको, तिथे उभं राहा.
दाखवायचं.
काय
आणि इथं कैरी.
आवाज आला ना?
राहू बरोबर आहे.
मी कुठे गेली?
तू कैऱ्या बनवतेस का चटणी बनवतेस?
हे घे मीठ.
शाळा शाळा पण पप्प्यासाठी होती.
चाकू काढ.
आता अशा प्रकारे आपल्या बहिणीने बनवलंय कैरी.
काय ओळखतच मी, ओळखतच आहे ना वहिन्यांना.
हॅलो बाय.
कैरी.
ए कोकणचा रानमेवा दाखव.
हे बघा करबट. हे बघ.
आहा,
दुसरा पाडू नको.
अरे पाहिलंच रे.
आणि
जेवताना दुसरी कापू. हा हे नाही मी वाढतोय वाढतोय. हा मग
काय कांदा टाका त्याच्यामध्ये,
कशात?
कांदा मस्त लागतो मस्त. अरे घरात जेवण नसेल ना, मी कांदा कापून मस्त मसाला मीठ लावून खातो. काय तुम्ही व्हेज माणसं यार, शे मा काढा मजा ती.
नंतर कापू दुसरी. आता हेच आपली आता बारी.
ऐकल्यासारखं काय पण खायचा.
आमच्यासाठी आता
मा
ते भाकरी पण चांगला लागतो कांदा, तिखट मसाला, मीठ.
अरे इथं
आम्हाला जेवण आहे ना, आम्ही काकड्या घेतो, टमाटर घेतो, कांदा कचकच कचकच कापायचा मस्त मिक्स करून. हा तिथे चिकन बघा मॅरिनेट करून ठेवलंय.
झाला, चला आता झाला आता नाही हलत तो.
तिकडे कवरेडी आहे.
अहो नको, आता नाही हलत तो, नाही पडत.
हे अजून बघत
आम्ही काय धुवून काय
हा मस्त चिकन शिजतोय त्या.
तेल त्यालाच लावा चिकन.
हे गीता, ए
त्यांना दम लागला असं.
संपवलं.
तिकडून पप्पा आले. पप्पा काय घेऊन आलात?
आता बोलतात गणपतीला, आता बोलतात गणपतीला. हो काय?
नाही ना, कवळ्या बाजू आता. पप्पा इथं शिगा घेऊन आलेल्या. इथं सोडा बिडा आणला मस्त. आज का जमकी पार्टी आपली.
चल चालेल
ये बिनधडक.
बाकीचे कुठे आहेत? हो बाकीचे, हो बाकीचे कुठे? हो बाकीचे ते बघ. हो सोम, ते बघ.
अशा तऱ्हेने रोहिणी वहिनी,
ब्लॉगर बघा, आता आम्ही कैरी खातो.
सॉरी, गीता वहिनी.
हे कैरा संपल्या, आम्ही खाल्ल्या.
बाबू तिकडून आग देत आहे.
स्वागत है, देख सकते हैं इधर
हा कलेजी.
हो रहा है और इसको कहते हैं, त्याला बोलतात कौल फ्राय. कौल फ्राय बघू शकता आपण.
ह्याच्यात टाकले ते लक्ष ठेवा.
हे बघा, कौल फ्राय बघू शकता.
तेल टाका थोडं याच्यात.
त्यालाच बोलतात ना कौला.
हा हा, आता बस झालं, बस झालं, उद्या आपल्याला.
आपण सारखं बघत राहायचं सगळ्यांना.
तुझ्या कॅमेरा शूट केले आम्ही.
हे बघ, ही काठी घे इकडे. ही काठी घे इकडे.
या ना चिमटा काठी.
मोठ्या मम्मीकडे माझ्याकडे.
तर अशा प्रकारे आता आपलं जेवण वाढले. ए पप्पू, इकडे बघा. मस्त.
कची पोरगी, कची मुलगी.
या जेवायला.
ए.
अशा प्रकारे मस्त जेवण, भाकरी मोडली. ए.
कोकण स्पेशल.
तू फोटो काढतोय का व्हिडिओ बनवतोय?
व्हिडिओ.
जेवताना व्हिडिओ बनवतोय.
या जेवायला.
शाला बोलेल ह्यांना हे शिकवले का मी?
भाऊ का?
श्रेयू.
तुम्ही पण इथंच येता ना?
शाला बोलेल तुम्हाला हे शिकवलं का?
श्रेयू. कसं आहे?
ए शाला बोलेल.
छान. कसं दाखव. वाव.
ए शाला, ए.
भेटू जेवल्यानंतर आता.
शाला बोलेल तुम्हाला हे.
हे बघा इथं मस्त. ए, काय करता आरती?
हा, एखाद्या बाई चप्पल दाखवा, एखाद्या बाई चप्पल दाखवू नका.
हे बघा.
एक डोक्याला हात.
आता जेवण झालंय, आता निघाले घराला. घरला निघालो आता आम्ही. पप्पा माझ्या इकडे उभे आहेत. का बरं?
चला, आम्ही चाललो पुढे, या तुम्ही.
हे खांद्यावर, खांद्यावर, माझ्या खांद्यावर.
चला, मजा आली.
अरे खांद्यावर बसून जातो तुला. अरे चल, ये ये. अरे ये ये, दे सोड. दे दे बाबू, बाबू दे, बाबू दे. अरे बाबू सोड सोड.
ही सगळं आमच्या
अरे काय नाही, सोड. अरे नाही पडत, तू नाही पडत.
मम्मीच्या आजोबांनी सगळी बांधलेली कलम आहेत.
चल खांद्यावर. चला बसा.
हा चला, शेव हाय.
हा चला चला, हा चला चला.
चला आता घरी जाऊन भेटूया. चला चला आता घरी जाऊ.
घरी जायचं घरी. अरे घरी, अरे घरी जायचं चल. अरे येता येतं सगळं.
आता आपण निघालो मुंबईला जायला आणि गाडी तर आपली आहे महाड पोलीस स्टेशनला. तर आपण आता निघालोय, आमची गाडी येईल खाली. त्या गाडी कितीला येते काय माहिती. तर आजचा व्हिडिओ इथंच एंड करूया. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करा आणि अशा नवीन व्हिडिओसाठी बेल आयकॉनला क्लिक करा. आणि गाडीची डिटेल्स व्हिडिओ मी तुम्हाला ह्या व्हिडिओ नंतर टाकेल किंवा याच्या आधी येईल, हे नक्की काय झालं होतं. तोपर्यंत चला मित्रांनो, श्री स्वामी समर्थ.